यारी है ईमान मेरा, यार मेरी जिंदगी अशा अर्थाचं एक जुनं गाणं आपल्याला आठवत असेल. नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विषय आहे राजकारणाचा. मी आत्ता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये आहे आणि आत्ता थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे आत्ता कणकवलीमध्ये आपले जानी दोस्त आणि लोकसभेचे उमेदवार अर्थात महायुतीचे उमेदवार महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यासाठी खास सभा घेणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या कणकवलीमध्ये बॅनरबाजी केल्याचं दिसते आणि ही सभा यशस्वी करण्यासाठी राज ठाकरे यांचे सर्व कार्यकर्ते आता व्यासपीठावर दिसत आहेत. आता थोड्याच वेळात राज ठाकरे नेमकं काय बोलणार याची उत्सुकता महाराष्ट्राला लागलेली आहे. कारण गेल्या दोन दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये येऊन गेले. त्यांनी नारायण राणे यांच्यावर जबरदस्त प्रहार करून टीका केलेली आहे. राज ठाकरे यांची कणकवलीमध्ये होत असलेली सभा विशेष अर्थानं महत्त्वाची आहे, कारण वीस वर्षे राणे आणि राज ठाकरे यांचे संबंध राहिलेले आहेत. राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर काही काळात राज ठाकरे यांनी सुद्धा शिवसेना सोडली. मात्र राज ठाकरे आणि नारायण राणे यांचे संबंध आजही अत्यंत सलोख्याचे आहेत. त्यांचे ऋणानुबंध पाहता राज ठाकरे यांनी खास नारायण राणे यांच्यासाठी कणकवलीमध्ये सभा घेण्याचं ठरवलं आणि आज सात वाजता ते कणकवलीमध्ये जिल्हा रुग्णालयाच्या समोरच्या एका भव्य मैदानामध्ये सभा घेत आहेत आणि या सभेकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. राज ठाकरे नेमकं आता काय बोलणार, नारायण राणे यांची मैत्री असलेली मैत्री आणि महायुतीसाठी घेत असलेली सभा, महाराष्ट्राचं लक्ष राज ठाकरे यांच्या बोलण्याकडे आहे. कारण आत्ता जे तुम्ही व्यासपीठ पाहतायत, समोर जो पेंडॉल पाहतायत, अतिशय भव्य अशी सभा या ठिकाणी होणार आहे. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे चिन्ह आहे ते आहे इंजिन, परंतु तुम्ही सभेच्या स्टेजकडे पाहिला असता या सभेच्या भव्य अशा कटआउटवर तुम्हाला कमळाचं चिन्ह दिसतंय. खास आपल्या मित्रासाठी राज ठाकरे हे नारायण राणे यांच्यासाठी कणकवलीमध्ये सभा घेत आहेत आणि आणि ते आज कणकवलीकरांना नारायण राणे यांच्या कमळाच्या चिन्हावर बटन दाबून विजयी करा असं आव्हान करणार आहेत. मात्र कणकवलीमध्ये नेमकं राज ठाकरे यांची भूमिका काय राहणार आहे, उद्धव ठाकरे यांच्याविषयी ते काय बोलतील, शिवसेनेविषयी काय बोलतील, याकडं महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मात्र यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी, नारायण राणेसाठी राज ठाकरे घेत असलेली सभा याच अर्थानं अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. Loksamvad बीड.